नमस्कार, मी सौ चित्रा अविनाश नानिवडेकर, पालघर सफाळे येथे राहते. आपल्या सिंधुदुर्ग काव्य स्पर्धेच्या निमित्ताने एक श्रावण महिना ह्या विषयाअंतर्गत श्रावणगीत स्पर्धा आयोजित केली. त्याच्यामध्ये मी माझं श्रावणगीत ह्या शीर्षकांतर्गत एक काव्य सादर करते. श्रावणगीत. कुणी सांडला कुणी सांडला हिरवा रंग नकळे मजला, कुणी सांडला कुणी सांडला हिरवा रंग नकळे मजला, अवघी अवनी जणू रत्नांनी, अवघी अवनी जणू रत्नांनी पानोपानी हळूच सजली, अवघी अवनी जणू रत्नांनी पानोपानी हळूच सजली. पिवळे तांबूस पिवळे तांबूस रूप लोभस, सुवर्ण चंपा खुलवी मनास, हिरवा चाफा पसरून शेला, हिरवा चाफा पसरून शेला, मिरवे पारिजातक शुभ्रसडा, मिरवे पारिजातक शुभ्रसडा. निळ्या आभाळी हिरवे डोंगर, निळ्या आभाळी हिरवे डोंगर, अविरत पाझरी दुग्ध झरे, अविरत पाझरी दुग्ध झरे. मनमोहक हे दृश्य मनोहर, मनमोहक हे दृश्य मनोहर, तना मनात आनंद पसरे, मनमोहक हे दृश्य मनोहर, तना मनात आनंद पसरे. लक्षरंगाच्या उधळीत छटा, लक्षरंगाच्या उधळीत छटा, आसमंत गंधाळून सजला. उन्हाच्या एका तिरीपासंगे, उन्हाच्या एका तिरीपासंगे, इंद्रधनूची कमान सुंदर, इंद्रधनूची कमान सुंदर. घरात उसळे आनंदी आनंद, घरात उसळे आनंदी आनंद, गाजत उतरे श्रावण सुंदर. सणासुदीची लागे चाहुल, सणासुदीची लागे चाहुल, दाही दिशातून आला श्रावण आला श्रावण. नमस्कार.